नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया शासकीय कर्मचारी यांना वैयक्तिक कर्जे मंजूर करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित जी आर दिनांक अकरा तीन दोन हजार पंचवीस. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. शासकीय कर्मचारी यांना वैयक्तिक कर्जे अग्रिमे मंजूर करण्याबाबत विधी व न्याय विभाग मार्फत दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की अटी व शर्तीचे पालन करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना वैयक्तिक कर्जे अग्रिमे मंजूर करण्यात आला आहे. यानुसार अधिकाऱ्यांचा कर्मचाऱ्यांचा सेवानिवृत्ती दिनांक लक्षात घेऊन अधिकारी कर्मचारी यांनी अग्रिमे यांचे अग्रिमे मंजुरीचे आदेश का काढण्यात यावेत असे नमूद करण्यात आलेले आहे. तसेच सदर अग्रिमे अर्जदाराने त्याच कारणासाठी वापरल्याच्या प्रमाणपत्राची एक प्रत संबंधित कार्यालयाने संबंधित कर्मचाऱ्यांकडून प्राप्त करून घेण्याचे निर्देश देण्यात आलेले असून वित्त विभाग शासन निर्णय दिनांक तीन दोन दोन हजार बारा मधील तरतुदीचे काटेकोरपणे पालन करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. सदर शासन निर्णयातील नमूद अधिकारी कर्मचाऱ्यांना संगणक खरेदीकरिता वैयक्तिक अग्रिम मंजूर करण्यात आले आहेत. यामध्ये किमान वीस हजार रुपये ते कमाल ऐंशी हजार रुपये इतक्या मर्यादेत मर्यादेत सदर अग्रिमे मंजूर करण्यात आलेले आहे. अधिकारी कर्मचारी खरेदी करणार असलेल्या संगणकाची किंमत ही प्रमाणित अग्रिमापेक्षा कमी असल्यास संगणकाच्या किमती इतकेच अर्जदारास मंजूर करण्यात यावे त व तसे शासनास त्वरित कळविण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. धन्यवाद.